आमदार जयकुमार गोरे यांच्यावर कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा आरोप करण्यात आलेला होता आणि या याचिकेवर येत्या 5 जुलैला उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. पाहूया सविस्तर या बातमीमधून. कोरोना काळात 200 मृत रुग्णांना जीवन दाखवून आमदार जयकुमार गोरे यांनी कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप मायणी येथील दीपक आप्पासाहेब देशमुख यांनी केलेला आहे. याबाबत त्यांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर येत्या 5 जुलैला उच्च न्यायालयात त्यावर सुनावणी होणार आहे. आमदार जयकुमार गोरेंसह त्यांच्या पत्नी सोनिया गोरे आणि इतर संशयितांविरुद्ध तातडीने गुन्हे दाखल करून चौकशी करावी अशी मागणीही या याचिकेमध्ये करण्यात आली आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.